चला तर आपण पाहणार आहोत हरिपाठामधील अभंगाचा भावार्थ. आज आपण पाहणार आहोत हरिपाठामधील पहिला अभंग. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आसोनी संसारी जीव वेगु करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. या अभंगामध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देवाच्या द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या. जर आपण देवाच्या द्वारी क्षणभर उभा राहिल्याने सलोकतादी चार मुक्तींचा लाभ होतो. आपल्याला वाटतं हे असंभव वाटतं, परंतु द्वारी उभं असणं म्हणजे सेवकाच्या नात्याने तत्पर असणे असा अर्थ घेतला पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, सेवा ते आवडी उच्चारावे नाम, भेदाभेद काम सांडून या. परमप्रीतीने भगवत नामोच्चार करणे हीच हरीची सेवा आहे असे सांगितले आहे. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी पुढील ध्रुपदात सांगितलं आहे की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा असे द्विरुक्तीने सांगण्यास हरीचे नामस्मरण हेच देवाचे द्वार असे सुचविले आहे. क्षणभर या पदाचा अर्थ अति अल्पकाल असा घ्यावा. अत्यल्पकाल देखील हरिनामस्मरणारूप सेवा केली असता चारी मुक्तीचा लाभ होतो असा पहिल्या कडव्याचा सरळ अर्थ आहे. देवाचे मुख्य द्वार म्हणजे ज्ञान. त्या ज्ञानरूपी द्वाराचा क्षणभरही आश्रय करण्यात मुक्तता आहे. म्हणजे ब्रह्म पंचविषयांपासून अंतर आनंदमय कोशापर्यंत सर्व अनन्य जड आहेत असे विचाराने जाणून त्याचे तात्पर्य सोडणे व अंतर्मुख वृत्तीने नित्य ज्ञानरूप आत्मकार क्षणभर वृत्ती करणे म्हणजेच मोक्ष. पण असा सिद्धांताने हरीचे नाम हेच देवाचे द्वार सुचविले त्यास व्यथार्थ येथे अशी कोणी शंका घेईल तर हरिनामस्मरण केल्या वाचून चित्तशुद्धी होणार नाही व चित्तशुद्धी झाल्या वाचून आत्मविषयी वृत्तीचीही उत्पत्ती होणार नाही. म्हणून हरिनामस्मरण आश्रयानेच मुख्य ज्ञानद्वाराचा लाभ होतो. क्षणभर हाच लाक्षणिक अर्थ घेतला तर अनंत जन्मजन्मांतरीच्या दृष्टीने आपले आयुष्य क्षणभर या समचरण आहे असे दृष्टीने क्षणभर म्हणजे जन्मभर असा अर्थ घ्यावा. म्हणून जन्मभर हरिनामस्मरण आश्रय करणारा जो साधक त्याला चारी मुक्तीचा लाभ होतो. हरिनामोच्चार करण्यात रत रहण्याविषयी ध्रुपदांचा मोठ्या अट्टहासाने सकळ जनांसी बोध करीत आहेत. मुखाने हरिनाम घ्या, हरिनाम घ्या असे विवार सांगून व्यापासून अगणित पुण्याचा लाभ होईल असे सांगतात.
ओ हरिप्रसाद, ए चौरसिया.
देह, स्त्री, पुत्र, गृहरूपी संसार राहून जिवेला हरिनामाचे प्रखर व्यसन लावून घ्या असे वेदशास्त्र दिक हात उंचवून सांगत आहेत. श्री महाराज म्हणतात की अशा प्रकारचे व्यसन पांडवांनी लावून घेतल्यामुळे त्यांच्या घरी द्वारकाधीश श्री कृष्ण परमात्मा कसा प्राप्त होतो, श्रीमद व्यासकृत महाभारतातून दिसत येईल.